सहकार क्षेत्रात नावाजलेल्या निपाणीच्या महात्मा बसवेश्वर क्रेडिट सौहार्द सहकारी संस्थेची मानकापूरमध्ये मान्यवरांच्या हस्ते मोठ्या दिमाखात उद्घाटन. रविवार दिनांक बारा पाच दोन हजार चोवीस रोजी डॉक्टर चंद्रकांत कुरबेट्टी यांच्या आधिपत्याखाली सुयोग्य मार्गदर्शन आणि चालत असलेली निपाणीचे श्री महात्मा बसवेश्वर क्रेडिट सहकारी संस्था निपाणी यांच्या बत्तीसव्या शाखेचा आज मान्यवरांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. सदर उद्घाटन कार्यक्रमासाठी खास करून उपस्थित असलेले इचलकरंजीचे उद्योगपती श्री नाना खारगे, मानकापूरचे आद्य नागरिक श्री सुनील महाकाळे, संस्थेचे चेअरमन श्री चंद्रकांत अण्णा कुरबेट्टी, श्री परमाणे सर, मानकापूर शाखेचे चेअरमन युवा नेते श्री प्रमोद माळी, मानकापूर शाखेचे व्हाईस चेअरमन सुरेश माने सर, सन्माननीय संचालक श्री महेश माळी, श्री अक्षय माळी, चार्टर्ड अकाउंटंट श्री प्रवीण निनगुरे, आरोग्य समाजसेवक श्री पिंटू सूर्यवंशी, मानकापूरचे ज्येष्ठ नागरिक श्री जीवंधर करवते, मानकापूरचे ज्येष्ठ आणि श्रेष्ठ संयमी नेतृत्व श्री मल्हारी हांडे, मानकापूर ग्रामपंचायतीचे माजी अध्यक्ष आणि संस्थेचे संचालक श्री उत्तम बन्ने, डॉक्टर रमेश खोत, श्री अनिल आर्गे, दुकानदार ग्रामपंचायत सदस्य श्री अनिल आर्गे, सुनील वलशेट्टी आदी मान्यवर मंडळी उपस्थित होते. संस्था उद्घाटनापूर्वी महात्मा बसवेश्वर आणि काडसिद्धेश्वर महाराज यांच्या प्रतिमेचे विधिवत पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. शेवटी चेअरमन आभार व्यक्त केले. उद्घाटन कार्यक्रमासाठी सभासद वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. या बातमीची अपडेट घेतली आहे हिरकणी न्यूजचे कर्नाटक संपादक बबन जामदार मानकापूर यांनी.
निमित्त निपाणी याची बत्तीसावी ब्रँच मानकापूरमध्ये व्हावी असं संस्थापक चेअरमन कुरबेट्टी सरांच्या मनात आलं आणि त्यांनी त्यांच्या स्टाफमधले काही लोकांना इथं मला भेटायला पाठवून दिलं. आमचे मित्र आहेत बबन जामदार, या सर्वांना भेटले आणि आम्ही त्यांनी वर्षभर आम्हाला संपर्कात राहून मानकापूरला ब्रँच करायची आहे, सगळी जबाबदारी आम्ही तुमच्यावर देणार आहे आणि तुम्ही ते करायलाच पाहिजे. तर खरं तर आचारसंहितेच्या अगोदरच ब्रँच ओपनिंग करायची होती, पण काही कारणास्तव थांबून गेलं आणि इमारत बघायची होती अजून. मग उत्तम बन्ने यांनी सहकार्य केलं इमारतीसाठी आणि या माध्यमातून आम्ही यामध्ये सरांचा मान राखून यामध्ये प्रत्येक क्षेत्रातली म्हणजे डॉक्टर आहे, कंपनी सेक्रेटरी, डॉक्टर, शिक्षक, रिटायर्ड, शेतकरी, व्यापारी आणि सर्व जातीतला मान देऊन सर्वां सर्व क्षेत्रातली लोकं यामध्ये आम्ही इन्व्हॉल्व करून घेऊन एक तेरा लोकांना घेऊन आम्ही इथं मी सुरुवात केली. आणि कुरबेटे सरांनी मी एक विश्वास दिला की आम्ही शंभर टक्के एक चांगल्या प्रकारचं काम करून दाखवणार. त्यामध्ये आमच्या गावातील प्रत्येकाला माहीत नाही, पण मी मी स्वतः तसेच सुरेश माने सर, उत्तम बन्ने, सुनील वलशेट्टी, महेश माळी, पिंटू सूर्यवंशी, अनिल आर्गे, रमेश खोत डॉक्टर, प्रवीण निनगुरे, अक्षय माळी, अतुल प्रकाश माळी, रियाज अहमद मुल्लानी आणि गीता अनिल आर्गे अशी तेरा लोकांनी आम्ही कामाला सुरुवात केली. आणि आज अखेर आज संस्थेचं इथं उद्घाटन समारंभ संपन्न होत आहे. त्या उद्देशाने सरांनी आम्हाला, कुरबेट सरांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही आज इथं ओपनिंग दिवशी त्रेपन्न ते पंचावन्न लाख रुपये डिपॉझिट देऊन आम्ही आमच्या कामाची सुरुवात केलेली आहे. आणि संस्थेचं कार्य चांगलं आहे. बत्तीसवी शाखा मानकापूरला दिलेली आहे. सव्वा पाचशे कोटीच्या वरती ठेवी आहे संस्थेच्या आणि भविष्यात दोन हजार पंचवीस सुद्धा उजेडणार नाही, त्याच्यात मल्टीस्टेट होईल ही संस्था. अशा सर्व गावकऱ्यांना विनंती आहे, सगळ्यांनी ठेवी, कुणाला गरजू लोकांनी कर्ज असेल तर कर्ज आणि सगळ्यांनी संस्थेला सहकार्य करावे एवढी मी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय कर्नाटक.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.